नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही मागे एक चित्र बघतायत, एक बनाना आहे आणि त्याने कॉस्ट्युम घातलेला आहे. इंटरेस्टिंग आहे. आता हे मी असं का दाखवतोय, त्याचं कारण असं आहे, आजची जी आपली व्हिडिओ आहे ही गुगलच्या एका इंटरेस्टिंग मॉडेलबद्दल आहे आणि त्या मॉडेलचं नाव आहे Nano Banana. खूप चर्चेत आलेलं हे मॉडेल आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की हा इमेजमध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करतो. आतापर्यंत आपण जे AI tools बघितले त्याच्यामध्ये असं व्हायचं की आपण एक इमेज जनरेट करतोय आणि पुन्हा आपण त्याचीच सिरीज कंटिन्यू करतोय, म्हणजे तशीच इमेज पुन्हा एक बनवतोय दुसऱ्या शेपमध्ये किंवा दुसऱ्या काहीतरी कॉस्ट्युममध्ये, पण मग त्या इमेजचा एक तर चेहरा बदलून जातो, एक तर शेप बदलून जातो, समथिंग लाईक that. म्हणजे कन्सिस्टन्सी मेंटेन होत नव्हती. Nano Banana हे इमेज जनरेशनचं एक अतिशय सुंदर असं मॉडेल गुगलने तयार केलं आणि ते मॉडेल सुरुवातीला फक्त US मध्ये अवेलेबल होतं आणि आता नुकतंच ते आता सगळीकडे ओपन झालेलं आहे, म्हणजे आपल्याला ते इंडियामध्ये देखील ॲक्सेस करता येत आहे. आता हे Nano Banana model जे आहे ते Google AI स्टुडिओमध्ये देखील इंटिग्रेट झालेलं आहे आणि तुम्ही गुगल जेमिनीमध्ये देखील ते यूज करू शकतात. जेमिनीच्या फ्री व्हर्जनमध्ये देखील ते अवेलेबल आहे. पर्पज काय आहे त्याचं? इमेजेसमध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणे आणि अजून इमेज एडिट करण्यासाठी आपल्याला खूप सारे फीचर्स त्याच्यामध्ये दिले गेलेले आहेत. आपण बऱ्यापैकी एक्सप्लोअर करूयात हे मॉडेलला. Nano Banana हे अतिशय पॉवरफुल असं मॉडेल आहे. मुळात त्याचं नाव Nano Banana हे एक बाजूला आहे. ते मॉडेल जे आहे ते ॲक्च्युली आहे फ्लॅश 2.5 इमेज मॉडेल. त्याचं नाव आहे फ्लॅश 2.5 इमेज मॉडेल. कारण तुम्ही समजा Google AI स्टुडिओमध्ये किंवा जेमिनीमध्ये सर्च करणार तर Nano Banana हे नाव कुठे दिसणार नाही, पण ते Nano Banana नावाने प्रचलित झालं कारण त्या मॉडेलने पहिली इमेज जी जनरेट केली होती त्या इमेजमध्ये लाईक दिस, जसं आता तुमच्या समोर दिसतंय, एक बनाना कॉस्ट्युम घालून कसा दिसेल, म्हणजे अगदी डिफरंट काहीतरी कन्सेप्ट त्याच्यामध्ये इमॅजिन करून इमेजेस तयार केल्या गेल्या आणि ते फेमस झालं मॉडेल. खरोखर सुंदर आहे. आता हे Nano Banana model कसं यूज करायचं त्याचे यूज केसेस आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण अशा नवनवीन व्हिडिओ ज्या आहेत ते आपल्या चॅनलवर नेहमी आणत असतो. आणि आपलं अजून एक चॅनल आहे जे स्पेशली डिजिटल मार्केटिंगमध्ये AIचा कसा उपयोग करता येऊ शकतो याच्यावर आपण तयार केलेला आहे. त्या चॅनलचं नाव आहे AI marketing mind. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला AIचा उपयोग डिजिटल मार्केटिंगमध्ये कसा करता येईल याच्याशी रिलेटेड व्हिडिओ त्या चॅनलवर बघता येऊ शकतात. तर चला आपण आता सुरू करूयात आपलं आजचं व्हिडिओ सेशन, ज्याच्यामध्ये Nano Banana model आपण एक्सप्लोर करूयात.
आपण Nano Banana हे जे मॉडेल आहे हे दोन ठिकाणी वापरू शकतो. एक तुम्ही Google AI स्टुडिओमध्ये ते वापरू शकता आणि तुम्ही Google जेमिनीमध्ये देखील ते यूज करू शकतात. आता आपण पहिल्यांदा Google जेमिनीमध्ये जाऊ आणि ते जे मॉडेल आहे ते आपण यूज करू. ओके, ठीक आहे. आता मी Google जेमिनीमध्ये तुम्हाला ते मॉडेल जे आहे ते यूज करून दाखवतोय.
Google Gemini AI आपण इथून स्टार्ट करूयात. आता Google Gemini मी फ्री व्हर्जन वापरतो आहे, म्हणजे माझ्याकडे प्रो वगैरे नाही आहे, फ्रीमध्ये मी यूज करतो आहे. आणि तुम्हाला समोर दिसतंय बघा 2.5 फ्लॅश, आणि सुरुवातीलाच तुम्हाला इथे एक फ्लॅश झालेला दिसतंय बघा, make more magical images with enhance image editing. हां, त्याने आपल्याला या ठिकाणी दिलं बघा, it's now easy to edit image without changing the details. म्हणजे ते आपल्याला कन्सिस्टन्सी तो मेंटेन करायला मदत करतो. With our latest update you can upload up to 3 images and blend creative elements. म्हणजे तुम्ही 3 इमेजेससुद्धा मिक्स करू शकतात वेगवेगळ्या. Transform a selfies that still looks like you. ठीक आहे, तुम्ही सेल्फीज वगैरे पण घेऊ शकतात. आणि त्याच्यानंतर ॲड टेक्स्ट, रिप्लेस बॅकग्राऊंड वगैरे बऱ्याच गोष्टी तुम्हाला याच्याने करता येऊ शकतात. ओके, आपण ट्राय नावला क्लिक करूयात आणि आपण या मॉडेलवर आलो आता इथे. ओके, आता आपण इथे एक इमेज अपलोड करूयात पहिल्यांदा. बघा, आता मी इथून एक इमेज अपलोड करतो माझ्याकडे असलेली, आणि त्या इमेजवर आपण वेगवेगळ्या प्रकारचे एडिटिंग इफेक्ट जे आहेत ते या ठिकाणी करून बघूयात. आता मी मग आता ही एक लेडी आहे, ती एका ब्ल्यू ड्रेसमध्ये आपल्याला दिसते आहे आणि आपल्याला ही जी लेडी आहे तिचा ड्रेस चेंज करायचा आहे आणि आपल्याला तिला रेड कलरचा ड्रेस दुसऱ्या टाईपचा एखादा वेअर करायचा आहे. ओके, ड्रेस चेंज करतोय, change dress of this lady as red colour dress. Okay, red कलरचा ड्रेस तिला द्यायचा आहे किंवा आपण तोच ड्रेस जो आहे तो रेड कलरमध्ये चेंज करा असंही सांगू शकतो. Change dress of this lady as red colour dress. Okay, बघूयात आपण आता कन्सिस्टन्सी मेंटेन होते का हे या ठिकाणी बघायचं. म्हणजे ह्या लेडीचा जो फेस आहे तो इमेज जनरेट झाल्यानंतर देखील सेम राहतो का बदलतो हे आपल्याला बघायचं आहे. म्हणजे त्या मॉडेलचं जे वैशिष्ट्य आहे की कन्सिस्टन्सी मेंटेन होते आणि ती खरंच होते का हे आपण या ठिकाणी बघूयात. आता सेम लेडी आपल्याला या ठिकाणी रेड ड्रेसमध्ये दिसली पाहिजे. बघा, आता इमेज जनरेट केली आणि बघा अतिशय परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपल्याला इथे दिसते. बघा आता ही बघा, ही लेडी जी आपण या ठिकाणी बघतोय ती सेम ड्रेस तिचा रेड आहे आणि तीच लेडी ही इथे आहे. बघा, आपण इथे जर बघितलं तर सेम लेडी या ठिकाणी तुम्हाला दिसेल. म्हणजे दोघं इमेजेसमध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन झालेली या ठिकाणी दिसते बघा. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला इमेजमध्ये कन्सिस्टन्सी जी आहे ती या ठिकाणी आलेली दिसते. चला आता मी परत काय करतो, आता मी आता ही रेड ड्रेसवाली जी इमेज आहे ही कॉपी करतो आणि मी त्याला देतो या ठिकाणी. आता ही इमेज मी त्याला या ठिकाणी पेस्ट करून देतो आणि इथे मी दुसरी एक इमेज अपलोड करतो अजून. मी आता माझ्याकडे एक सशाचा इमेज आहे बघा, हा रॅबिट आहे आणि मी आता हे दोन इमेज मिक्स करतो. मी आता असं दाखवतो की ह्या लेडीच्या हातामध्ये हा रॅबिट असला पाहिजे. ओके, मी असं लिहितो इथे lady with Rabbit in her hand. Okay, त्या लेडीच्या हातामध्ये तो रॅबिट आपल्याला द्यायचा आहे आणि बघूयात आता कशा पद्धतीने हा मिक्स करतो. इथे देखील कन्सिस्टन्सी राहणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत काय होतं की इमेज जनरेट व्हायची, आता या लेडीच्या हातात रॅबिट दिसायचा पण इमेज बदलून जायची, म्हणजे त्या लेडीचा चेहरा बदलून जायचा किंवा तो रॅबिटच चेंज होऊन जायचा, वेगळा दुसरा रॅबिट कुठला तरी दिसेल. तसं नाही व्हायला पाहिजे, म्हणजे त्या इमेजमध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. आपण फोटोशॉपमध्ये जेव्हा एखादी इमेज एडिट करतोय तर मग तेच काम आपण इथे देखील करतोय. आपण फोटोशॉपच्या जागेवर जर Google Gemini Flash model use करायचं ठरवलं तर मग त्याच्यात इमेजची कन्सिस्टन्सी मेंटेन व्हायला पाहिजे. बघा, तो जो लेडी सेम आहे आणि तो जो रॅबिट आहे तो आता त्या लेडीजच्या हातामध्ये आपल्याला आलेला दिसतोय बघा या ठिकाणी. म्हणजे आता इमेजमध्ये कन्सिस्टन्सी अजूनही मेंटेन होताना दिसते. आता त्यांनी आपल्याला असं सांगितलं की तुम्ही 3 इमेजेस एका वेळेला मिक्स करू शकता. चला आता आपण अजून काही इमेजेस या ठिकाणी ॲड करून बघू. आता मी इथे अपलोड करतो एक 2-3 इमेजेस. मी आता काय करतो, ही लेडीज आहे, ओल्ड लेडी, आणि त्याच्यानंतर ही एक लेडी मी या ठिकाणी घेतो आणि ही कोल्ड्रिंकची बॉटल किंवा ठीक आहे, याच्यामध्ये मी हा लेडीज, तो जो जेंट्स आहे तो घेतो. हे तिघं इमेजेस मी अपलोड करतो आणि हे आता तिघं एका सोफ्यावर बसलेले आहेत असं मला दाखवायचं आहे. Okay, all these persons sitting on sofa. Okay, आता यांना आपण तिघांना सोफ्यावर बसवू आणि बघूयात त्याच्यात पण कन्सिस्टन्सी मेंटेन राहते का. आता ह्या 3 इमेजेस आपण एकत्र करतोय आणि तिघं इमेजेसमधले जे कॅरेक्टर आहेत ते कन्सिस्टंट राहायला पाहिजे. म्हणजे जर इमेज कन्सिस्टंट राहत असेल तर आता तुम्हाला याच्यापासून काहीही करता येऊ शकतं. म्हणजे तुम्ही तुमचा स्वतःचा एखादा इन्फ्लुएन्सर तयार करून तो सोशल मीडियावर टाकू शकतात किंवा तुमच्या प्रॉडक्टची ॲड वगैरे तुम्हाला करायची आहे, मग तुमचाच प्रॉडक्ट बरोबर त्या कॅरेक्टरच्या हातात असला पाहिजे. म्हणजे AIच्या मदतीने जेव्हा आपण एखादी इमेज जनरेट करतो ती प्रत्येक वेळेला वेगळी इमेज जनरेट होत असेल तर मग त्या कॅरेक्टरचा जो काही आपण काय म्हणू की मॉडेलचा जो काही यूज आहे, पर्पज आहे आपला, तो त्या ठिकाणी राहत नाही. बरोबर आहे. प्रत्येक वेळेला वेगळी मॉडेल दिसली तर मग मजा नाही त्याच्यामध्ये. बघा आता सेम बघा इथे ही जी ओल्ड लेडी आहे तिचा फेस बघा, तो जो पर्सन दाखवला आहे तो, आणि प्लस ती जी दुसरी लेडी आहे ती, तिघंजण जेव्हा सोफ्यावर बसले तेव्हा त्यांची जी इमेज आहे ती कन्सिस्टंट आहे का बघा या ठिकाणी. बघा आता हा जो पर्सन आहे त्याचा चेहरा बघा आणि आपण आत्ता जो जनरेट केला तो त्याच्या टी शर्टवरचा तो जो पिक्चर आहे बघा, त्याच्या टी शर्टवर ही मोटरसायकलचं चित्र आहे आणि तो जेव्हा बसला आहे आता खाली तिथेसुद्धा त्याच्या टी शर्टवर तेच चित्र दिसतंय बघा. म्हणजे त्याने त्याचा टी शर्टसुद्धा बदलला नाही बघा, सेम ठेवला. लेडीज जी आहे तिचा पण काय म्हणू आपण कॉस्ट्यूम सेम ठेवला आणि प्लस ती जी ओल्ड लेडी आहे ती देखील सेम ठेवली. <coughs> तर कन्सिस्टन्सीचा जो विषय आहे तो या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे मेंटेन होताना आपल्याला दिसतो आहे. चला अजून एक इमेज जनरेट करू आपण. आता मी काय करतो, तो जो पर्सन आहे त्याचा फोटो अपलोड करतो आणि प्लस मी ही जी कोल्ड्रिंक आहे ही अपलोड करतो. आणि सपोज माझा कोल्ड्रिंकचा प्रॉडक्ट आहे आणि त्याची जाहिरात करायची आहे, मग मी हा मॉडेल AIने जनरेट केलेला आणि प्लस किंवा हा तुमचा स्वतःचा फोटो असू शकतो, तुमचा एखादा मॉडेल असू शकतो किंवा तुम्ही AIकडून जनरेट करून घेऊ शकतात. आणि ही कोल्ड्रिंक जे आहे हा आपला प्रॉडक्ट आहे. आता तो पर्सन ती कोल्ड्रिंक पिताना आपल्याला दाखवायचं आहे या ठिकाणी. Okay, a man drinking cold drink, ठीक आहे, a man drinking cold drink. आता आपण त्याला छोटासा चेंज करतोय की तो कोल्ड्रिंक पिताना आपल्याला दाखवायचा आहे. आता इथे आपण जी जनरेट होणारी इमेज आहे ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात आणि तुमच्या पर्पजसाठी तुम्ही यूज करून घेऊ शकतात. आता हे जे मॉडेल आहे नॅनो बनाना मॉडेल, त्याचं मूळ नाव आहे 2.5 फ्लॅश इमेज मॉडेल आणि ते मॉडेल आपण जेव्हा यूज करतोय त्यावेळेला तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन होताना दिसते. दुसरा महत्त्वाचा चेंज अजून काय दिसतोय, इमेज खूप फास्ट जनरेट होताना दिसतात आपल्याला, म्हणजे अगदी काही सेकंदात आपली इमेज जी आहे ती जनरेट होताना या ठिकाणी दिसते आहे आणि मेन कन्सिस्टन्सी जी आहे ती या ठिकाणी प्रॉपर मेंटेन होताना दिसते. मग आता तुम्ही मार्केटिंग पर्पजसाठी जेव्हा तुमची एखादी इमेज जनरेट करून घेतात, जसं आता मी करतोय बघा, आता हा माझा कोल्ड्रिंक प्रॉडक्ट आहे आणि हा पर्सन म्हणजे माझा मॉडेल आहे. बघा तो कोल्ड्रिंक पितानाचा फोटो बघा, अतिशय सुंदर, म्हणजे परफेक्टनेस त्याच्यामध्ये बघा किती आहे. कोल्ड्रिंक पितोय प्लस त्याचा टी शर्ट तो सेम आहे, त्याचा फेस सेम आहे, बॅकग्राऊंड देखील बघा तीच इमेज आहे. बघा बॅकग्राऊंडला जी बिल्डिंग दिसते तुम्हाला त्याच जागेवर, म्हणजे तो कुठल्याही गोष्टींमध्ये चेंज नाही करत, फक्त त्याने काय केलं की तो पर्सन कोल्ड्रिंक पितोय असा चेंज या ठिकाणी आपल्याला त्यांनी दिलेला आहे. म्हणजे इमेजमध्ये जी कन्सिस्टन्सी आहे, मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण जेव्हा गुगल जेमिनी किंवा Google AI studio use करून काही इमेजेस बनवत होतो किंवा व्हिडिओ बनवत होतो त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी राहत नव्हती. मी एक व्हिडिओ बनवली होती काही दिवसापूर्वी, त्या व्हिडिओमध्ये एक आजी आणि एक माकड असं ते मी त्या याच्यामध्ये स्टोरीमध्ये दाखवलं होतं. त्याच्यात काय व्हायचं बघा, पहिल्या इमेजमध्ये आजी वेगळी दिसायची आणि दुसऱ्या इमेजमध्ये आजी वेगळीच दिसायची. मला बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की सर आजी चेंज होताना दिसते, कारण तिथे कन्सिस्टन्सी मेंटेन होण्याचा चान्सच नव्हता. म्हणजे ते AI generated ज्या इमेजेस होत्या त्याच्यात थोडासा चेहरा वगैरे बदलून जायचा आणि हे गुगलच्याही लक्षात आलं आणि म्हणून गुगलने हे नवीन मॉडेल इंट्रोड्यूस केलं आणि हे मॉडेल इंट्रोड्यूस केल्यानंतर याची कन्सिस्टन्सीची टेस्ट आपण जे आज करतो आहोत त्याच्यात ते 100% आपल्याला सक्सेस होताना दिसतंय. बघा अगदी प्रॉपर पद्धतीने सगळ्या इमेजेस तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही अजून बरेचसे चेंजेस याच्यामध्ये करू शकतात. मी आता अजून एक गोष्ट याच्यात करून दाखवतो बघा. आता मी परत तो जो पर्सन आहे त्याची इमेज मी अपलोड करतो आणि मला असं दाखवायचं आहे की तो ताजमहालच्या समोर उभा आहे, म्हणजे बॅकग्राऊंड बदलायचं आहे मला, त्याचा बॅकग्राऊंडला ताजमहाल लावायचा आहे. Okay, a man Standing in front of Taj Mahal. Okay, मी आता असं दाखवलं की man standing in front of Taj Mahal. आता बघूयात त्याचा बॅकग्राऊंड चेंज करतो का तो, म्हणजे बॅकग्राऊंडला जी इमेज आहे, मग याच्याने काय होईल, तुम्ही तुमचा एखादा फोटो असेल तुम्ही कुठे दाखवू शकता, तुम्ही असं दाखवू शकता तुम्ही दुबईला होते, बुर्ज खलिफाच्या पुढे उभे आहेत आणि फोटो काढलेला आहे. Anything is possible. म्हणजे आता कन्सिस्टन्सी मेंटेन झाल्यामुळे काय होईल की तुमची इमेज तुम्हाला कुठेही प्लेस करता येऊ शकते. मल्टिपल इमेजेस तुम्ही एकत्र करून, आता काही टूल्स असे पण आहेत AIचे की इमेजपासून व्हिडिओ जनरेट करून देतात. म्हणजे तुम्ही तुमचा एखादा मॉडेल या ठिकाणी घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपर एडिटिंग करून घ्या आणि त्याची व्हिडिओमध्ये तुम्ही काहीतरी कन्व्हर्जन करून बघा. म्हणजे मार्केटिंग पर्पजसाठी लागणाऱ्या ज्या व्हिडिओज आहेत किंवा इमेजेस आहेत त्या आता Google Gemini 2.5 फ्लॅशमध्ये खूप चांगल्या प्रकारे आपल्याला जनरेट करता येऊ शकतात आणि खूप चांगल्या प्रकारे कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये मेंटेन होताना दिसते. आता मी जो चेंज करतोय तो असा आहे की तो व्यक्ती जो आहे तो ताजमहालच्या समोर उभा आहे असं मला दाखवायचं आहे. बघूयात आता बॅकग्राऊंडला बघा, ताजमहाल त्याने या ठिकाणी आणून दिला. आता कन्सिस्टन्सी बघा, इमेज तीच आहे, त्याचा टी शर्ट वगैरे काहीच बदललेलं नाही आहे आणि बॅकग्राऊंड बदलून दिलं त्याने, बॅकग्राऊंडला ताजमहालचं चित्र त्याने लावून दिलं. म्हणजे आपल्याला फोटोशॉपमध्ये जे काही एडिटिंग करावं लागत होतं, म्हणजे जे एक्सपर्ट्स आहेत ते ही गोष्ट फोटोशॉपमध्ये करू शकतात, पण जे ऑर्डिनरी पर्सन आहे ज्यांना फोटोशॉप येत नाही त्यांनी काय करायचं, मग त्यांनी गुगल जेमिनीमध्ये आता हवं ते एडिटिंग करून घ्यायचं. म्हणजे तुम्ही इमेजचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकतात, कॉस्ट्युम्स बदलू शकतात, 2-4 इमेजेस मिक्स करू शकतात, रिप्लेस करू शकतात. तुमच्याकडे समजा एक 2-3 इमेजेसचा फोटो आहे, त्याच्यातली एखादा इमेज तुम्हाला काढून टाकायचा आहे. जसं आता आपण बघूया त्या ठिकाणी मी तुम्हाला इमेज रिमूव्ह कशी करता येईल ते दाखवतो. मी याला डाउनलोड करून घेतो पहिले. बघा, ही इमेज मी पहिले डाउनलोड करतो आणि आता ही डाउनलोड झालेली जी इमेज आहे ती मी इथे पुन्हा अपलोड करतो. ही आता जेमिनी जनरेटेड इमेज इथे दिली आहे, ती मी इथे अपलोड करतो पहिले आणि त्याच्यामध्ये आपण एखादा ऑब्जेक्ट, आपल्याला नको असलेला ऑब्जेक्ट आपण काढून टाकूयात. बघा, ही जेमिनी जनरेटेड इमेज मी पहिले अपलोड करून दिली आणि मला त्याच्यातला एखादा पर्सन, मला याच्यातला हा जेंट्स जो आहे ना तो काढून टाकायचा आहे, फक्त या दोघं लेडीज एकत्र असल्या पाहिजे. ओके, मी आता असं सांगतो, remove a man from this pic. Okay, मी त्याच्यातला तो जो मॅन आहे त्याला काढून टाकतो आणि दोघं वुमेन फक्त राहिल्या पाहिजे. बघू आपण आता त्याला रिमूव्ह केल्यानंतर ती इमेज कशा पद्धतीने तयार होते. म्हणजे आपण इमेजमधला ऑब्जेक्ट देखील रिमूव्ह करू शकतो, कुठलाही ऑब्जेक्ट तुम्हाला हवं तर हा मागचा बॅकग्राऊंडचा जो काय लॅम्प आहे तो काढून टाकू शकतात. काहीही तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही रिमूव्ह पण करू शकतात. म्हणजे आपल्या फोटोमधला एखादा ऑब्जेक्ट जो आहे तो तुम्ही <clears throat> easily remove करू शकतात. एवढंच नाही तर तुमच्याकडे समजा एखादा ब्लॅक अँड व्हाईट फोटो असेल, तुम्ही त्याला कलरमध्ये करायला सांगा, तो ब्लॅक अँड व्हाईट फोटोचा कलर फोटो देखील अगदी काही सेकंदात तयार करून देतो. फोटोशॉपमधले बरेचसे इफेक्ट, मी सगळेच असं नाही म्हणणार, पण फोटोशॉपमधले बरेचसे इफेक्ट जे आहेत ते तुम्ही आता जेमिनीमध्ये त्याच्या या मॉडेलमध्ये इझिली करू शकतायत. जसं मी आता तुम्हाला इथे डेमॉन्स्ट्रेशनमध्ये दाखवतोय की बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला आता पॉसिबल आहेत. म्हणजे इमेज एडिटिंग हा जो कन्सेप्ट आहे आता तो आत्तापर्यंत AIमध्ये खूप चांगल्या प्रकारे करता येत नव्हता, करता येत होता पण त्याची कन्सिस्टन्सी राहत नव्हती आणि ती मात्र या ठिकाणी झाली. बघा आता त्याने बरोबर तो पर्सन काढून टाकला. त्याच्या मागे बघा सोफा आहे, सोफ्याच्या मागे बघा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याने इमेजिन करून बरोबर दाखवल्या. म्हणजे आता त्या फोटोमधला एखादा स्पेसिफिक ऑब्जेक्ट जेव्हा त्याने रिमूव्ह केला त्यावेळेला आता इथे एक गोष्ट तुम्हाला राहून गेलेली दिसते बघा, इथे असं दिसतंय त्याचा जो पाय आहे इथे ना, पायाचा आकार तो राहून गेलेला दिसतो. इथे तो बसलेला होता ना, हे बघा इथे त्याचा पाय. आता तो ब्लॅक कलरचा असल्यामुळे त्याला कदाचित तो प्रॉपर रिमूव्ह करता आलेला नाही आहे. म्हणजे थोडेफार काही तुम्हाला चेंजेस इथे दिसत आहे. हा ब्लॅक कलरचा त्याचा पोर्शन राहून गेला. ठीक आहे, तुम्ही परत त्याला सांगून ते काढून घेऊ शकतात. म्हणजे थोडेफार काही इफेक्ट्स तुम्हाला या ठिकाणी केअरफुली हँडल करावे लागतील आणि ते तुम्हाला प्रॉपरली मग रिमूव्ह करण्यासाठी प्रॉपर प्रॉम्प्ट या ठिकाणी द्यावा लागेल. प्रॉम्प्ट देखील करेक्ट पाहिजे. आपण अगदी छोटेसे प्रॉम्प्ट देतोय म्हणजे असं नाही की मॉडेल खराब आहे, त्या मॉडेलला ज्या इन्स्ट्रक्शन्स आपण देतोय त्या परफेक्ट दिल्या पाहिजे. मी फक्त एवढंच म्हटलं की तो जो मॅन आहे त्याला रिमूव्ह करा, पण त्याने मॅन रिमूव्ह करायचा प्रयत्न केला, पण त्याला मी सगळं डिटेल अजून दिलं असतं तर कदाचित त्याने अजून चांगल्या प्रकारे तो मॅन रिमूव्ह केला असता. It's okay.
तर आता आपण गुगल जेमिनीमध्ये हे जे मॉडेल आहे नॅनो बनाना किंवा त्याला आपण म्हणतो Gemini 2.5 flash image model, हे आपण कसं यूज करायचं ते बघितलं. आता त्याची दुसरी यूज केस जी आहे ती आपण बघूयात AI स्टुडिओमध्ये. गुगलचा AI studio जो आहे त्याच्यामध्ये देखील त्याचा उपयोग आपल्याला करता येतो. आता मंडळी, हा फक्त आपल्याला इमेज एडिटिंगसाठीच वापरता येईल का? तर नाही, आपल्याला अजून वेगळ्या पद्धतीने यूज करता येतो. म्हणजे कसा बघा, तुम्ही जर सॉफ्टवेअर डेव्हलपर असाल, तुम्ही जर असा विचार करत असाल की आपण असा एखादा टूल तयार करूयात आणि त्या टूलमध्ये हे मॉडेल यूज करायचं आणि आपलं जे टूल आहे किंवा आपलं जे सॉफ्टवेअर आहे ते लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येईल. जसं आपण आता आपल्या सिरीजमध्ये काय करतोय, अनेक टूल जे लोकांनी बनवून दिले त्यांचा उपयोग आपण कसा करायचा हे फक्त बघतोय. पण आपल्याला आपलं स्वतःचं टूल बनवायचं असेल तर मग त्याच्यासाठी आपल्याला कोड लिहावा लागेल. आता इथे Google AI studio तुम्हाला त्यासाठी मदत करू शकतो. Google AI स्टुडिओमध्ये तुम्हाला एक API की याची मिळू शकते गुगल जेमिनीची, आणि ती API की तुम्ही तुमच्या ॲप्समध्ये तुम्ही जो कोड लिहिणार, आता याच्यासाठी कोडिंग येणं गरजेचं आहे. आपण एक वेगळी सिरीज आता परत सुरू करतो आहोत या चॅनलमध्ये, एक वेगळं प्लेलिस्ट मी बनवेल आणि त्याच्यात मग आपण आता ॲप डेव्हलपमेंट हा कन्सेप्ट सुरू करणार आहोत. आता टूल्स बऱ्यापैकी आपल्याला यायला लागलेत, आपण आता ॲप डेव्हलपमेंट कसं करायचं याच्यावर भर देणार आहोत. त्यावेळेला मी तो तुम्हाला कन्सेप्ट डिटेलमध्ये सांगेल कसा आहे. पण आता मी तुम्हाला Google AI स्टुडिओमध्ये त्यांनी बनवून दिलेले जे काही ऑलरेडी ॲप्स आहेत त्यांनी बनवलेले त्याचा कोड देखील ते आपल्याला देतात, ते कशा पद्धतीने करता येऊ शकतं आणि हे मॉडेल तिथे कसं यूज होतं त्याचे काही डेमो आपण त्या ठिकाणी बघूयात. चला आता मी तुम्हाला Google AI स्टुडिओमध्ये घेऊन जातो आणि परत हे मॉडेल तिथे कशा पद्धतीने काम करतं ते मी तुम्हाला दाखवतो.
आता आपल्याला हे जे मॉडेल आहे हे Google AI स्टुडिओमध्ये कशा पद्धतीने अजून एक्सप्लोअर करता येईल ते बघूयात. आता मी तुम्हाला Google AI स्टुडिओमध्ये घेऊन जातो आणि तिथे आपण या मॉडेलबद्दल अजून काही गोष्टी बघूयात. आता मी Google AI स्टुडिओमध्ये जातो. आत्तापर्यंत आपण जो डेमो बघितला तो Google जेमिनीमध्ये बघितला. आता Google AI स्टुडिओमध्ये देखील हा इंटिग्रेट झालेला आहे. आता त्याने आपल्याला इथे एक सूचना दिली बघा, this model has limited free quota for testing. To generate images beyond the limit or use the model in your project, use the Google Gemini API. तुम्ही त्याचा API use करा किंवा तुम्ही एक्झाम्पल्स ट्राय करा. इथे काही एक्झाम्पल्स दिले ते ट्राय करा. आता मी तुम्हाला एक्झाम्पल्समध्ये घेऊन जातो, ते कुठे दिसतील बघा. इथे बिल्डमध्ये जा, त्यांनी काही ॲप्स बिल्ड करून ठेवलेले आहेत बघा. तुम्ही तुमचं स्वतःचा ॲप बिल्ड करू शकता. तुमच्याकडे Google जेमिनीचा जो API आहे, आपण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवू की आपण Google Gemini API की कशी यूज करायची. या ठिकाणी एक ऑप्शन आहे बघा, गेट API की. आता मी याच्याकडे जात नाही, मी तुम्हाला ते नंतर सांगेल. आता आपला फोकस आहे की Gemini 2.5 flash मॉडेलकडे, ठीक आहे. आता मी इथे बघा, तुम्हाला हे जे ॲप्स त्यांनी बनवून दिलेले आहेत त्या प्रत्येकामध्ये तुम्हाला Gemini 2.5 flash image दिसतंय बघा, Gemini 2.5 flash image. आपण यांना एक्सप्लोअर करू आता. तर आता मी पहिल्यांदा तुम्हाला हे जेम बूथ नावाचं जे ॲप आहे हे एक्सप्लोअर करून दाखवतो. बघा, आता मी हे सुरू करतो. हा काय करेल, तुमच्या कॅमेऱ्यामधून तुमचा फोटो वगैरे पिक करेल. आता याला कॅमेरा अलाव करायचा आणि आपल्या कॅमेऱ्यामधून फोटो घेऊन त्याच्यावर तुम्हाला काय एडिटिंग करायचं ते करू शकतात. बघा, मी याला अलाव करतो. आता कॅमेरा अलाव करायचा आणि कॅमेरा अलाव केल्यानंतर आपला वेब कॅमेरा सुरू होईल. आता मी त्या कॅमेरासमोर बसलेलो आहे, इथून कॅमेरा ऑन होईल आणि मी माझा फोटो इथे कॅच करेल. हे बघा, आता मी कॅमेरा ऑन करतो. ओके, बघा आता इथे मी कॅमेरामध्ये दिसतोय आणि हे खाली त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स करता येतात. समजा माझा फोटो स्टॅच्यूमध्ये मला कन्वर्ट करायचा आहे, मी इथे स्टॅच्यू ऑप्शन पहिले सिलेक्ट करतो आणि आता माझा फोटो इथून मी पिक करतो. हे बघा, माझा फोटो पिक करतो. हा खाली बघा, आता माझा फोटो दिसेल आणि तो तुम्हाला स्टॅच्यूमध्ये कन्वर्ट झालेला दिसेल. बघा, आता हे सगळं जे होतं आहे हे त्या मॉडेल थ्रूच होतं आहे. म्हणजे आपण जे जे काही इफेक्ट्स बघतोय बघा, हा इफेक्ट आपण करू शकतो. आणि तुम्हाला असं ॲप जर बनवायचं असेल तर त्याचा कोड देखील आहे बघा इथे दिलेला. म्हणजे आता त्याने आपल्याला हा डेमो कोड जो दिलेला आहे, म्हणजे जे तुम्ही आता वापरताय ते ॲप तुम्हाला बनवायचं असेल तर त्या ॲपचा पूर्ण कोड तुम्हाला इथे दिलेला आहे. You can reuse this code. तुम्ही तो कोड जो आहे तो रियूज करून घेऊ शकता आहे, तो तुम्ही या ठिकाणी रियूज करू शकतात. आता मी इथे माझी इमेज जी आहे ती स्टॅच्यूमध्ये कन्वर्ट केली. आता मी त्याला कार्टूनमध्ये कन्वर्ट करून बघतो. बघा, मी परत माझा फोटो पिक करतो आणि माझा फोटो हा जो इथे कॅच झाला तो कार्टूनमध्ये कन्वर्ट होईल. बघा, म्हणजे आपल्याला ते जे मॉडेल आहे 2.5 मॉडेल, ते फक्त फोटोमधलं बॅकग्राऊंड काढा किंवा कॉस्ट्यूम चेंज करा एवढंच नाही, तर त्याचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने करता येऊ शकतो. बघा, माझा जो फोटो आहे तो त्याने कार्टूनमध्ये कन्वर्ट करून दिला. आता आपण त्याला अजून काही वेगळ्या पद्धतीने करू. एटीजच्या स्टाईलमध्ये, एटीजचे जे हिरो होते त्या स्टाईलमध्ये मला माझा फोटो कन्वर्ट करायचा आहे. बघूयात आता तो एटीजमध्ये माझा फोटो कसा कन्वर्ट करू शकतो. बघा, म्हणजे तुम्ही त्या 2.5 मॉडेल थ्रू काय काय करू शकतात हे थोडक्यात या ॲपमधून मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतोय. बघा, आता त्याने काय केलं बघा, 80च्या स्टाईलमध्ये जे हिरो असायचे त्यांची हेअरस्टाईल वगैरे ह्या पद्धतीने असायची. आता त्याने माझा फेस जो आहे तो त्या 80च्या स्टाईलमध्ये जे हिरो राहायचे त्या स्टाईलमध्ये त्याने कन्वर्ट करून दाखवला. 19th सेंचुरीमध्ये आता मी जातो. 19th सेंचुरीमध्ये जर मी असेल तर मी कसा दिसेल बघा. आता माझा फोटो 19th सेंचुरीमध्ये तो कन्वर्ट करून देईल. म्हणजे लाईव्ह सगळं होतं आहे बघा. तुमचा फोटो कॅमेऱ्यामधून कॅच होतो आणि इमिजिएट त्याच्यावर तो वेगवेगळे इफेक्ट त्या ठिकाणी टाकताना दिसतोय. आणि बघा, अगदी फास्ट होतंय बघा. त्याने इथे हा 90sमध्ये माझा फोटो कसा राहील बघा, 19th सेंचुरीमध्ये मी कसा राहिलो असतो है ना, त्यावेळचा हा फोटो इथे तो जनरेट करून देतो. खूप सुंदर आहे. तुम्ही याला एक्सप्लोअर करून बघा, वेगवेगळ्या पद्धतीने खूप सारे इफेक्ट्स त्याच्यावर आपल्याला करता येऊ शकतात. मी म्हातारा झाल्यावर कसा दिसेल, ओल्डवर क्लिक करा, फोटो काढा, तुम्ही म्हातारे झाल्यावर कसे दिसणार. म्हणजे आता हे जे आहे, आता हे काही खेळण्यासाठीचं टूल नाही आहे की आपण गंमत म्हणून काहीतरी करायचं. याचा मेन पार्ट काय आहे, तुम्ही जर डेव्हलपर असाल, तुम्ही सॉफ्टवेअर किंवा ॲप बनवणारे असाल तर तुम्हाला त्याचा जो रेफरन्स कोड आहे इथे दिलेला, तो कोड वापरून तुम्ही गुगल जेमिनीचा API use करून तुम्ही अशा पद्धतीचे ॲप्स तयार करू शकतात आणि चांगले पैसे देखील त्याच्याने कमवू शकतात. म्हणजे आपण हे जे आता ॲप वापरतोय सध्या, तुम्ही AIचे जे टूल्स वापरता हे कोणीतरी बनवलेले आहेत आणि हे बनवण्यासाठी त्यांनी कोड लिहिलेला आहे. मग तुम्ही डेव्हलपर असाल तर तुम्ही Google Gemini flash model use करून वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स जसं त्यांनी इथे दिले आहे तसे इफेक्ट तुम्ही जनरेट करू शकता. बॅक जाऊ.
तर अशा पद्धतीने हे जे नॅनो बनाना मॉडेल आहे, आपण त्याला पुन्हा पुन्हा नॅनो बनाना असंच म्हणतोय. मुळात त्याचं नाव आहे Gemini 2.5 Flash Image Model असं त्याचं मूळ नाव आहे आणि त्याला नॅनो बनाना नाव सगळ्यांनी देऊन टाकलेलं आहे. ठीक आहे. तर आता हे मॉडेल आपण बघितलं आणि आपण दोन गोष्टी बघितल्या की इमेज एडिटिंगसाठी ते कसं यूज होऊ शकतं आणि दुसरं आपण आपले स्वतःचे ॲप्स क्रिएट करू शकतो आणि आपल्या ॲप्समध्ये त्याचा API use करून आपण त्याचं कोडिंग देखील करू शकतो. मी आता खूप मोठी ही व्हिडिओ होईल, जास्त बोलत नाही. तुम्ही स्वतः एक्सप्लोअर करा. त्याचे जे डेमो ॲप्स आहेत Google AI स्टुडिओमधले ते तुम्ही बघा, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावर करता येतात. त्याचा कोड देखील तिथे दिलेला आहे. ठीक आहे. तुम्ही कोडर नसाल म्हणजे तुम्ही डेव्हलपर नसाल तर लवकरच तुम्ही डेव्हलपर व्हाल, काही प्रॉब्लेम नाही. आपण आता नवीन एक प्लेलिस्ट सुरू करतो आहोत लवकरच आणि त्या प्लेलिस्टमध्ये आपण आपले स्वतःचे कशा पद्धतीने टूल्स तयार करायचे, AI tools बनवणे आणि तेही आपल्या मराठी भाषेमध्ये शिकणार आहोत. लवकरच आपण हे सगळं आणतोय. तुम्ही चॅनलवर नवीन असाल मंडळी तर आजच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी शिकता येतील. आणि प्लस तुम्हाला अजून एक मॉडेल चॅनल आपण दिलेलं आहे डिजिटल मार्केटिंगसाठीचं, त्या चॅनलवर देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमध्ये AI कसं वापरता येईल हे देखील करता येईल. तर चला आता आपण आज या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.